नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, खालीलपैकी कोणी एल्फिन्स्टन फंडासाठी वैयक्तिक रुपये 25,000 रक्कम दिली? तर पर्याय आहेत 1 बाळशास्त्री जांभेकर, 2 रामकृष्ण भांडारकर, 3 नाना जगन्नाथ शंकरशेठ, 4 वामन आबाजी मोडक. तर याचं उत्तर होणार 3 नाना जगन्नाथ शंकरशेठ. पुढील प्रश्न, सविनय कायदेभंग चळवळीत धारासन येथील सत्याग्रहात पुढीलपैकी कोणी सहभाग घेतला? तर पर्याय आहेत 1 कमलादेवी चट्टोपाध्याय, 2 अंबिका चक्रवर्ती, 3 कस्तुरबा गांधी की 4 सरोजिनी नायडू. तर या प्रश्नाचं उत्तर होणार 4 सरोजिनी नायडू. पुढील प्रश्न, 1857च्या उठावामध्ये कानपूर येथील नेतृत्व कोणाकडे होते? तर पर्याय आहेत 1 तात्या टोपे, 2 अझीमउल्ला, 3 नानासाहेब, 4 मौलवी अहमदुल्ला. तर या प्रश्नाचं उत्तर होणार 3 नानासाहेब. पुढील प्रश्न, सिमुक हा घराण्याचा संस्थापक कोण होता? तर पर्याय आहेत 1 सातवाहन, 2 शुंग, 3 कण्व, 4 शक. तर या प्रश्नाचं उत्तर होणार 1 सातवाहन. पुढील प्रश्न, अहमदाबादमधील गिरणी कामगारांच्या लढ्यात महात्मा गांधी यांच्यासोबत असलेल्या प्रमुख महिला सहकारी कोण होत्या? तर पर्याय आहेत 1 सरोजिनी नायडू, 2 अनुसया साराभाई, 3 कस्तुरबा गांधी की 4 अरुणा असफ अली. तर या प्रश्नाचं उत्तर होणार 2 अनुसया साराभाई. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.